कीर्तनाचा पुतळा एकदा पुन्हा एकदा काळे बाबा शिवाजी बाबा पुन्हा विठो दे सुंदर त्याचं रूप आहे ना एवढं सुंदर लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शो विटेवर पण मढरी लावण्याचा गा भा लावण्या

हरि का निराले आला निरा, निराला निरा, लावण्याचा पुतळा एकदा पुणाई काळे एक गा। गा। बाबा शिवाजी बाबा विठो देकेला डोळा बाई असा सुंदर माझा भगवान मुराचा पीस खोजलेला पण कधी विचार केला मोराचा पीस कमरेल नाही खांद्यावर नाही शेल्यात नाही मण्यात नाही मुरलीमध्ये नाही डोक्यावर का खोसात हे डोक्यावर कसं बसलं याचा विचार कधी केलाय सांगेन तुम्हाला एक मोर मयूर नाचत होते वृंदावनामध्ये आणि माझे भगवान विटी दांडू खेळत होते विटी दांडू खेळताना अशी विटी मारली दूर की सापडलं नजरेत मयुरीच्या नजरेत सापडलं की मयुरी नाचायला लागली काय म्हणते गजर कीर्तनाचा